नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आहे आज एक नवीन ब्लॉगमध्ये. आजचा एक नवीनच आगळा वेगळा विषय घेऊन आले. अगोदर तर मी ठरवलं होतं की ह्या विषयावर मी काही बोलणार नाही, कारण हा जो विषय सध्या असा आहे की तो खूप राजकीय वळणं घेतो आहे किंवा ह्याच्यामध्ये खूप पॉलिटिकल लोकं ॲड होत आहेत. पण नंतर ना मग मला असं वाटलं की आपल्याला आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे अधिकार दिलेत किंवा आपल्याला जे आपले फंडामेंटल राईट्स दिलेत, त्याच्याच अंतर्गत जो आपल्याला एक मिळालेला आपला मूलभूत असा अधिकार आहे की व्यक्त होण्याचा अधिकार, तर तो आपण का वापरू नये? आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे अधिकार दिले गेलेत आपल्या संविधानामध्ये, जे आपले फंडामेंटल राईट्स आहेत, त्यापैकीच एक अधिकार जो असा आहे की व्यक्त होण्याचा अधिकार, की आपल्याला काय वाटतं ते आपल्या भावना आपण व्यक्त केल्याच पाहिजे. तो अधिकार मग जर दिला कोणत्या उद्देशाने, जर आपण आपल्या भावनाच व्यक्त करणार नसू तर. तर आता काय झालं आहे ना की सध्या जो छावा चित्रपट आला आहे त्यामुळे संभाजी महाराज त्यांचं कर्तृत्व हे आपण खूप लोकांपर्यंत पोहोचवण्याचा त्या टीमने ट्राय केलं आहे. खूप छान प्रयत्न होता, पिक्चर खूप छान चालला आहे, त्याच्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी दाखवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतरनं संभाजी महाराज जे आहेत आपले, त्यांचं कर्तृत्व कोणाला माहीत नाही असं नाही आहे, पण आपली जी लहान पिढी आहे, इमॅजिनरी आपण जे नवनवीन कॅरेक्टर बनवतो, जसं की स्पायडरमॅन झालं, बॅटमॅन झालं, मुलं हे फार शौकीन झालेले आहेत त्या कॅरेक्टर्सच्या. तर त्यांना एकदा असं दाखवून दिलं पाहिजे की बाबा हे तर काय सगळं इमॅजिनरी कॅरेक्टर आहे, पण असं एक खरं कॅरेक्टर होतं, त्याचं नाव संभाजी होतं. हे या पिक्चरने दाखवण्याचं किंवा लहान मुलांच्या मनामनावर बिंबवण्याचं काम केलेलं आहे. त्यासाठी त्या पिक्चरला मी खूप ॲप्रिशिएट करते. आता राहता राहिला प्रश्न, या पिक्चरमुळे बऱ्याच गोष्टी वादात आलेल्या आहेत, जसं की संभाजी महाराजांचा ॲड्रेस कोणी सांगितला किंवा कोणी सांगितला नाही, यावरूनही वाद चालू आहे. त्यानंतर अजून एका गोष्टीमुळे याच्यावर चर्चा चालू आहे की हा पिक्चर पाहिल्यानंतरनं जे आपण म्हणू शकतो की जे हिंदू धर्मातील लोकं आहेत काही पेटून उठली आहेत, कारण महाराजांचा झालेला अत्याचार त्यांना बघवला गेला नाही आहे. त्यांच्या भावना त्यांच्या जागेवर एकदम बरोबर आहेत, पण मग त्याचा अर्थ असा होत नाही की आपण औरंगजेबाच्या कबरीवर हल्लाबोल केला पाहिजे किंवा ती कबर जी आहे ती नेस्तनाबूत केली पाहिजे. मला ॲज अ हिंदू, मी स्वतः एक 96 कोळी मराठा मुलगी आहे, पण मला कधीच असं वाटणार नाही की ती औरंगजेबाची जी कबर आहे तिला पाडण्यात यावं किंवा तिच्यावर बुलडोझर चालवण्यात यावं. जे कोणी लोक हे वक्तव्य करतायत ना, त्यांनी आपण कुठल्या पोझिशनला आहोत, त्यानंतरनं आपण लोकांचे रिप्रेझेंटेटिव्ह आहोत, याचा थोडासा तरी भान ठेवलं पाहिजे. कारण आपण जे वाक्य बोलतो आहे याचा सारासार विचार न करता जर आपण बोललो तर याचे परिणाम फार वाईट होऊ शकतात. कारण तुम्ही रिप्रेझेंटेटिव्ह आहात जनतेचे या लोकशाहीमध्ये, आणि तुम्ही ज्या गोष्टी बोलाल त्याचा खूप मोठा इम्पॅक्ट पडतो. त्यामुळे प्रत्येकाने बोलताना विचारपूर्वक बोललं पाहिजे. आता ह्याच्या मला दोन बाजू मांडायच्या आहेत की मुस्लिम बांधव जे आहेत ते कशा पद्धतीने रिॲक्ट होत आहेत आणि जे आपले हिंदू बांधव आहेत ते कुठल्या पद्धतीने रिॲक्ट होतात आहेत. ठीक आहे. आता फक्त मुस्लिम आणि हिंदू बांधव यांचा विषय मी या ठिकाणी यासाठी उचलते आहे, कारण औरंगजेबची जी कबर आहे तिचा जो मुद्दा आलेला आहे तो याच दोन कास्टशी रिलेटेड आलेला आहे म्हणून. बाकी अदर कुठल्या कास्टबद्दलही मला असं काही नाही की बोलायचं नाही, ते सुद्धा खूप उत्साहाने जातात, ते ह्या पिक्चर बघतात, ते ॲप्रिशिएट करतात ते. तर या व्हिडिओच्या शेवटी मी सगळ्या ज्या कास्ट आहे ओव्हरऑल त्याच्यावर मी येणारच आहे, पण त्या अगोदर आधी या दोन कास्टवर आपण बोलूयात. आता हे बघा, ह्यातले पण असं आहे त्या कास्टमध्ये जे सुशिक्षित लोक आहेत, सुशिक्षित म्हणते फक्त शिक्षित नाही, जे सुशिक्षित लोक आहेत ज्यांच्याकडे शिक्षण आहे प्लस ते स्वतःच्या बुद्धीने विचार करतात, त्यानंतर मागचा पुढचा सारासार विचार करून पावलं उचलतात, त्या लोकांना आपण सुशिक्षित म्हणू शकतो. सुशिक्षित म्हणण्यामध्ये अजून एक कॅटेगरी आपण त्याच्यात ॲड करू शकतो की जो व्यक्ती स्वतःचा धर्म, स्वतःची भाषा, स्वतःचे आयडियल्स ह्यांचा खूप जास्त आदर करतो, तोच व्यक्ती दुसऱ्या जातीच्या, दुसऱ्या धर्माच्या आयडियल्सचा, त्यानंतर त्यांच्या धर्माचा, त्यांच्या धार्मिक स्थळांचा आदर करतो, अशाच व्यक्तीला आपण या ठिकाणी सुशिक्षित म्हणू शकतो. कारण काय आहे ना की हा मुद्दा उचलला गेला आहे आणि त्यानंतर मग मीडियावाले पण आपले त्यामध्ये चांगलं आगीत तेल ओतायचं काम करतायत की मुस्लिम बांधवांना जाऊन विचारतायत की औरंगजेबाच्या कबरवर बुलडोजर चालवणारे तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला कसं वाटतंय. आणि मग ह्याच्यातले काही लोकं जे आहेत की त्यांनी जेन्युअन आन्सर दिलं की तो व्यक्ती चांगला नव्हता वगैरे, किंवा मग ठीक आहे तो क्रूर शासक होता पण ती कबर पाडू नये वगैरे, हे जेन्युअन आन्सर, हे चांगलं आन्सर आहे. हेच आपण सुशिक्षित लोकांकडून आपण या उत्तराची अपेक्षा करू शकतो. त्यानंतर काही लोकं असे आहेत की मग त्यांनी म्हणायचं की नाही नाही तो चांगलाच होता औरंगजेब. त्यानंतरनं मराठी आणि औरंगजेब यांच्यामध्ये जो काही वाद होता किंवा धार्मिक वाद होता त्यामध्ये औरंगजेब खूप चांगला माणूस होता, त्याने खूप चांगल्या गोष्टी केला, तर हे तर आन्सर अजिबातच ॲक्सेप्टेबल नाही आहे. आता मी हे यामुळं सांगत नाही आहे की मी औरंगजेबची कोणी दुश्मन आहे किंवा मी त्याला माझा दुश्मन समजते, मुळीच नाही. जी गोष्ट मी माझ्या मुस्लिम बांधवांना सांगू इच्छिते तीच गोष्ट मी आता माझ्या हिंदू बांधवांनासुद्धा सांगणार आहे. सगळ्यात अगोदर आपण मुस्लिम बांधवांचे जे कन्सेप्ट आहेत ते आपण क्लिअर करूया. जर औरंगजेब हा जर चांगला शासक असता तर त्याच्या काळात एवढे जास्त धार्मिक आपण म्हणू शकतो की कन्व्हर्जन्स झाले नसते. याआधी भारतामध्ये खूप सारे मुघल शासक येऊन गेले ना, अलाउद्दीन खिलजी असेल, अकबर असतील, जहांगीर असतील, शहाजहां असतील. आता ह्यांच्या प्रत्येक जो मुघल शासक होता त्यांचे जे मंत्रिमंडळ होते त्यामध्ये असणारे जे मंत्री होते, आता ज्या लढाया होत्या, जागा ॲक्वायर करणं ही अगोदरची पद्धत होती आणि ते होणारच होतं आणि ते वेगवेगळ्या कास्टची लोकं होती, त्यामुळं वेगवेगळ्या कास्टमध्ये ती भांडणं होणारच होती, त्या लढाया होणारच होत्या. त्या आपण थोड्याशा साईडला ठेवूया. त्या व्यतिरिक्त आपण विचार करूया की यांच्या मंत्रिमंडळामध्ये जी त्यांनी लोकं निवडून दिली होती मंत्री वगैरे, तर ते शेतकऱ्यांचा किती चांगला विचार करत होते, त्यांच्यासाठी वेगवेगळ्या सवलती आणत होते. ज्यावेळेस पीक पाणी होणार नाही तर त्यांना सवलत दिली जात होती किंवा त्यांचा जो उपजाऊ भाग आहे त्याच्यावर डिपेंड ते कर आकारण्याची पद्धत होती. जहागीरच्या काळामध्ये सुद्धा लोकांना न्याय मागण्याची दाद होती. किंवा मी असं वाचलेलं आहे, मला हिस्ट्रीचा अभ्यास करायला आवडतं, आवड म्हणून मी ती वाचते. मी कोणी हिस्टोरियन नाही, माझी प्रत्येक गोष्ट बरोबरच असेल असं नाही. जे मी वाचलं आहे, जे माझ्या आकलन क्षमतेला पटलं आहे, त्यावरून मी सारासार विचार करून सांगण्याचा प्रयत्न करते की न्यायाची घंटा होती, तर ती न्यायाची घंटा कधी कुणी वाजवलं तरी त्याला त्या ठिकाणी न्याय दिला जायचा. म्हणजे हे जे होते ना, हे चांगले शासक म्हणण्याचे किंवा या व्यक्तींना, या मुस्लिम शासकांना आपण चांगले शासक म्हणू शकतो. त्यांच्या लढाया किंवा त्यांच्या मोहिमा बाजूला ठेवल्या तर ते त्यांच्या त्यांच्या जागी बरोबर होते, त्यांच्या रयतेची काळजी घेत होते. त्यांनी कधीच त्यांच्या रयतेचं धर्मात स्वतःच्या धर्मामध्ये त्यांचं कन्व्हर्जन करून घेतलं नाही फोर्सफुलीच काय किंवा करूनच नाही घेतलं त्यांच्या रयतेमध्ये. मग ते कुठल्याही जाती धर्माचे असो, यांनी त्यांना न्याय दिला, त्यांचं छान पद्धतीने काळजी घेतली आपल्या रयतेची, त्यामुळे यांना आपण चांगले शासक म्हणूच शकतो. मुघल चांगले, मेन शब्द ऐका, मुघल मुस्लिम चांगले शासक आपण यांना म्हणतोय. मग का फक्त औरंगजेबालाच आपण वाईट असा शासक म्हणतोय? तर औरंगजेब हा व्यक्ती म्हणूनही चांगला होता असं मला तरी वाटत नाही, हे माझं पर्सनल मत आहे. ज्याने आपल्या वडिलांना एवढा हाल हाल करून मारलाय, ज्याने आपल्या भावांना गादीसाठी मारलंय. आता गादीसाठी मारणं तर हे मुस्लिम जी आपण बघितली आहे की वंशावळ आलेली आहे, त्यात प्रत्येकाने आपल्या वडिलांकडून ती गादी हिसकावून घेतली आहे. किंवा जसं आपण म्हणतो ना ज्येष्ठत्व, की पहिल्या मुलाला ती गादी मिळणं हा रूल मानला जात नव्हता यांच्यामध्ये. तर ते काय केले जायचे की जो कुणी त्याच्यामध्ये कॅपेबल होता तो लढाई करून वगैरे तो घ्यायचा, that is also fine. पण औरंगजेब जो होता ना, त्याने स्वतःच्या वडिलांना कैद केलं. फक्त कैदच नाही केलं तर त्यांचे हाल हाल केले खूप बिचाऱ्यांचे. आणि एवढंच नाही तर एक सीन किंवा एक स्टोरी मी कुठेतरी ऐकली होती, त्याच्यात असं होतं की ते अन्न आणि पाणीसुद्धा मोजून देत होता त्याच्या वडिलांना. तर त्याच्या वडिलांनी त्याच्याकडे मागणी पाठवली होती की बाबा मला थोडंसं पाणी जास्त मिळावं यासाठी, तर तीसुद्धा मागणी त्याने पूर्ण केली नव्हती स्वतःच्या वडिलांची. मग त्यावेळेस त्याचे जे वडील होते शहाजहां, त्यांचं हे वाक्य होतं की मुलगा म्हणून म्हणजे तू आत्ता जिवंत बापाला पाणी नाही पाजत आहे, तुझ्यापेक्षा तर मराठे बरे लाखपटीने, कारण ते त्याच्या मेलेल्या बापालासुद्धा पाणी पाजण्याचं पुण्य करतात. हे असं मी कुठेतरी ऐकलेलं आहे, तुम्ही नक्की ह्याच्यावर एकदा सर्च करून बघा. तर मग मला हे सांगायचं आहे की त्यांनी आपल्या भावांना सोडलं नाही. दारा शिको असेल, त्यानंतरनं ते तिघंजणं भाऊ होते, शाहसुजा, दारा शिको आणि मुराद, आणि चौथा होता औरंगजेब. तर त्याच्यात औरंगजेब हा आपण म्हणू शकतो की क्रूर शासक होता. त्यानंतरनं खूप जास्त तो शूर होता आणि त्याने मग ह्या लढाया जिंकल्या, वडिलांना त्याने कैद केलं, आपल्या तीनही भावांना मारलं, गादी बळकावली. बरं, इथंच तो थांबत नाही आहे, तो स्वतःच्या भावाचं जे सिर आहे किंवा मुंडकं आहे ते तो कलम करून फिरवतो आहे आणि मग लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतो की जो माझ्या विरोधात जाईल त्याचे हे असे हाल होतील. म्हणजे कसा व्यक्ती आहे की, आणि तेच मुंडकं त्याने स्वतःच्या वडिलांकडे पाठवलं जिथं त्याचे वडील कैदीत होते. कसं वाटलं असेल त्या बापाला तुम्ही सांगा की आपल्याच मुलाने आपल्याला कैद केलं, तोच आपल्या भावाला मारतोय आणि ह्या प्रॉपर्टीच्या लालसेपायी आणि वर परत त्याचं ते मुंडकं सगळीकडं फिरवतोय. म्हणजे हे खूपच क्रूरता झाली. आता त्याला क्रूर म्हणण्याचं कारण फक्त त्याने त्याचे फॅमिली मेंबर्स किंवा त्याच्या ज्या मुली होत्या ज्या बिना लग्नाच्या होत्या, त्यांच्यात लग्न करण्याची प्रथा नव्हती मुलींची, तर असं म्हटलं जातं की त्याची जी मोठी मुलगी होती तिलाही त्याने मारलं होतं वगैरे. बट ठीक आहे, आपण त्याच्या डीपमध्ये नाही जाणार आहे. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की असे कित्येक शासक होऊन गेलेत की ज्यांनी भारतावर राज्य करण्यासाठी ते आले, त्यांनी काही काळ राज्य केलं, पण कोणालाच एवढं क्रूर नाव दिलं गेलं नाही, फक्त औरंगजेबला दिलं गेलं. म्हणजे नक्कीच त्याच्यामध्ये काहीतरी होतं. आता जे कन्व्हर्जन दोन आपण म्हणू शकतो की दोन व्यक्ती किंवा दोन शासकांनी करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यात माझ्या व्ह्यूनुसार खूप जास्त प्रमाणामध्ये तर एक औरंगजेब होता आणि त्यानंतर ब्रिटिश सरकारने सुद्धा आपल्यावर ज्यावेळेस राज्य केलं त्यावेळेससुद्धा खूप जास्त कन्व्हर्जन झाले ख्रिश्चन धर्मामध्ये. पण ब्रिटिश सरकारला कुणीही एवढं क्रूर म्हटलं नाही, कारण त्यांचे कन्व्हर्जन्स हे हाणून मारून किंवा जीव घेऊन झालेले नव्हते. त्यावेळेस बरेच आपले दलित बांधव असे होते की त्यांना समाजामध्ये मानाचं स्थान दिलं जात नव्हतं, तर त्यांना या लोकांनी किंवा या ख्रिश्चन धर्माने त्यांना हात देऊ केला आणि ते त्या तिकडे गेले आणि त्यांना त्या ठिकाणी सन्मानसुद्धा मिळाला. तर त्यामुळे त्यांना वाईट म्हटलं गेलं नाही. पण जेव्हा तुम्ही एखाद्याचा धर्मावर घाला घालता, त्याचे मंदिरं पाडता, त्यानंतरनं एवढंच नाही तर त्यांच्या स्त्रियांच्या आबरू लुटतात, त्यानंतरनं त्यांचा धर्मांतर करतात. बरं, जो पार्ट तुमच्याकडे आहे, जी तुमची रयत आहे, फक्त ती वेगळ्या धर्माची आहे म्हणून तिला त्रास देणं, तर याच्यावरून या सगळ्या गोष्टींवरून त्याला एक क्रूर शासक असं बोललं गेलं. आणि शेवटी नंतर ना लास्टला त्याने जे संभाजी महाराजांसोबत केलं तर ते तर बोलण्यालायकच नाही आहे अजिबात काहीच. पण आता मग हे सगळं एवढं केलेलं आहे त्याने, त्यामुळं मग मी म्हणते की मुस्लिम बांधवांनी तो एक क्रूर व्यक्ती होता हे ॲक्सेप्ट करणं गरजेचं आहे. मुसलमान बोलत नाही आहे, तो क्रूर व्यक्ती होता. मग असे क्रूर व्यक्ती हिंदू धर्मात पण होऊन गेले असतीलच की. कंस मामा होता की ज्याने स्वतःच्या बहिणीला कैद केलं होतं, त्यांचे सहा का सात मुलं मारली होती. त्यानंतर ना हा आठवे आपले कृष्ण जन्मले होते. म्हणजे हे सगळ्याच धर्मामध्ये आहे. जो व्यक्ती क्रूर आहे त्याला क्रूर म्हणायला कसली आली लाज? मग तो कुठल्याही धर्माचा असो, तो फक्त आपल्या धर्माचा आहे म्हणून त्याला चांगलं म्हणणं हे अक्षरशः चुकीची गोष्ट आहे. आता ही झाली एक गोष्ट जी मी माझ्या मुस्लिम बांधवांना सांगू इच्छिते की हो, तो व्यक्ती क्रूर होता आणि हो, त्याने चुकीचं केलं हे तुम्ही मान्य करू शकता, पण त्याच्या कबरीवर बुलडोजर चालवणं हे चुकीचं आहे, हे तुम्ही ठामपणे सांगू शकतात. आता हा जो आपण म्हणतो ना की भारत देश आहे, ह्याच्यामध्ये विविध धर्माचे, विविध जातीचे, विविध प्रांतांची लोकं आहेत की जी एकोप्याने राहतात, एकत्र राहतात, यावर सगळ्यांचा तितकाच अधिकार आहे. जी मायनॉरिटीमध्ये असणाऱ्या कास्ट जरी त्या संख्येने कमी असल्या तरी त्यांचासुद्धा अधिकार तितकाच आहे. त्यामुळे तो कुणीच कोणाचा अधिकार डावलू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला कोणी जर टार्गेट करण्याचा प्रयत्न करताय तर तुम्ही व्यवस्थित सांगू शकतात ना की बाबा हो, की तो व्यक्ती क्रूर होता, त्याने केली ती, म्हणजे तो जो वागला महाराजांसोबत वगैरे ते चुकीचं होतं. लढाई आपण म्हणतो जसं स्पोर्टिंग स्पिरिट त्या पद्धतीने घेतली पाहिजे होती त्याने, तर ते नाही झालं वगैरे, हे तुम्ही सांगू शकतात. आता राहिले माझे हिंदू बांधव. आता माझे जे हिंदू बांधव आहेत, तुमचं प्रेम मी समजू शकते राजांविषयीचं, ठीक आहे. पण मला तुम्हालाही ही गोष्ट सांगू इच्छिते की आपण ज्या धर्माला किंवा आपण ज्या शिवाजी महाराजांच्या भूमीला किंवा आऊसाहेबांनी दिलेले शिकवण असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये आपण वावरतो आहे, तर तुम्हाला ही गोष्ट नक्कीच माहिती असेल की अफजल खान याने आपल्या आऊसाहेबांचा जो मोठा मुलगा होता संभाजी महाराज, पहिले संभाजी महाराज ह्यांचा त्याने कपटीने त्यांची हत्या केली होती किंवा त्याने कपटवृत्ती वापरून किंवा त्यांच्याबरोबर छल करून त्यांना मारलं होतं. त्यानंतर ना हाच अफजल खान होता की ज्याचं आपल्या शहाजी महाराजांसोबतसुद्धा वैर होतं. आता हाच अफजल खान आपल्या दुसऱ्या मुलाला सुद्धा मारण्यासाठी आला होता हे आऊसाहेबांना माहिती होतं, छत्रपती शिवाजी महाराजांना. तरी आऊसाहेब मागे हटला नाहीत. खूप धाडसी व्यक्तिमत्व आहे आपल्या इतिहासातलं हे. त्या आणि शिवाजी महाराज हे दोघंही एकदम घट्ट पाय रोवून उभे राहिले त्या सिच्युएशनमध्ये आणि मुठभर मावळ्यांच्या मदतीने त्यांनी अफजल खानाचा वध केला. मग अशा सिच्युएशनमध्ये ज्यावेळेस अफजल खानाचा वध झाला होता तर अफजल खान असेल किंवा मग त्याच्यासोबतचा जो सय्यद बंडा होता त्याचा अंगरक्षक, तर महाराजांनी, आपल्या शिवाजी महाराजांनी त्याचं जे शिरच्छेद करून आऊसाहेबांना पाठवलं होतं, तर त्यावेळेस आऊसाहेबांना ते दाखवण्यात आलं, कारण त्यांचा पहिला मुलगा याच अफजल खानाने मारला होता. तर ते पाहिल्यानंतरनं सगळ्यात पहिल्यांदा आपल्या ज्या आऊसाहेबांची शिकवण आपल्याला आठवली पाहिजे. आणि त्यावेळेस आऊसाहेबांच्या तोंडातले शब्द होते किंवा आपल्या शिवाजी महाराजांचे शब्द होते, शत्रू संपला वैर संपलं. मग आपण हे शब्द कसे विसरू शकतो? औरंगजेब आपला शत्रू होता आणि तो संपलाय आणि आता त्याच्यासोबत असणारं वैरसुद्धा कायमचं संपलं गेलेलं आहे. आणि राहता राहिला प्रश्न मुस्लिम लोकांचा, तर आपल्या महाराजांच्या सैन्यामध्ये सुद्धा खूप मुस्लिम अधिकारी होते. आता त्यावेळेस एवढी लिखाणाची पद्धत नव्हती, प्रत्येक ठिकाणी लिहिलेल्या गोष्टी नाहीत, पण बऱ्याचशा बखरींमध्ये, बऱ्याचशा दस्तावेजांमध्ये जुन्या हे उल्लेख सापडतात.
आता मी या अगोदरही बरेच पुस्तकं वाचलेली आहेत. आता मी एकदम शब्दशः संदर्भ नाही देऊ शकत, पण आता शिवजयंतीनिमित्त माझ्या मैत्रिणीकडे मी एक पुस्तक मागितलं होतं, शककर्ते शिवराय. तर त्या पुस्तक आणल्यानंतर ना मग मला ते पूर्ण वाचणं नव्हतं झालं, कारण तीही ते पुस्तक वाचत होती, पण थोडा काळ माझ्या त्या हातात पडलं 1-2 दिवस. तर ते मी थोडं वाचत असताना मला असं लक्षात आलं की 1648मध्ये विजापूरचं जे लष्कर होतं ना आपलं शिवाजी महाराजांचं, त्याच्यामध्ये 500 ते 700 पठाण आले होते, म्हणजे भरती झाले होते किंवा ते स्वइच्छेने आले होते महाराजांच्या सैन्यामध्ये. हे लेटेस्ट आत्ताचा संदर्भ आहे. याच्या आधीचा संदर्भ तुम्हाला अनेक बखरींमध्ये सापडणार आहे की मुस्लिम सैनिक होते. कारण तुम्ही I think Siddi Ibrahim, त्यानंतर न सिद्धी वाहवा यांचेसुद्धा नावं ऐकले असतील, किंवा मग सिद्धी हिलाल ही नावं तुम्ही महाराजांच्या बखरींमध्ये किंवा त्यांच्यावर लिहिले गेलेले दस्तावेज आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सापडतील, ते तुम्ही शोधू शकता. आता जे व्यक्ती म्हणतायत की शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुस्लिम सैन्य नव्हतं, मग हे काय? जर ह्या बखरी, जर हे दस्तावेज खुद्द महाराजांच्या काळात लिहिलेले दस्तावेज आहेत हे, त्याला जर तुम्ही खोटं ठरवताय तर तुमच्या शब्दावर कसा विश्वास ठेवावा आम्ही? तुम्ही कोण आहात नाही म्हणणारे? आणि आपण कोण आहोत ह्या लोकांना एवढं व्हॅल्यू देणारे? आपण का ऐकतो आहोत ह्या लोकांचं की औरंगजेबची कबर पाडा आणि महाराजांच्या सैन्यात मुस्लिमच नव्हते आणि ही लढाई मुस्लिम धर्माविषयी होती? मुळीच नाही. ही लढाई मुस्लिम धर्माविषयी मुळीच नव्हती. ही लढाई फक्त एका क्रूर शासकाच्या विरोधात होती की जेव्हा हा क्रूर शासक हे मराठी किंवा हिंदू देवांचे मंदिरं पाडत होता, हिंदू लोकांना कन्व्हर्ट करत होता, हिंदू स्त्रियांचे आबरू लुटत होता, त्यावेळेस एक आपला वाली म्हणून शिवाजी महाराज त्यावेळेस समोर उभे राहिले आणि त्यांनी हे सगळं थांबवण्याचा प्रयत्न केला, स्वराज्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांनी हे जे कन्व्हर्जन्स होत होते फोर्सफुली, ह्याच्या विरोधात त्यांनी आवाज उठवला होता. एका व्यक्तीच्या विरोधात हा आवाज होता, हा कुठल्याही धर्माच्या विरोधात नव्हता. बऱ्याच वेळा आपले शिवाजी महाराजसुद्धा संकटांमध्ये अडकले, त्यावेळेस त्यांनासुद्धा खूप वेळा मुस्लिम लोकांनी मदत केल्याचे आपल्याकडे पुरावे आहेत. ज्यावेळेस दिल्लीमध्ये आपले महाराज अडकले होते त्यावेळेस त्यांच्या आजूबाजूला तर सगळेच मुस्लिम लोक होते. आपले संभाजी महाराज ज्यावेळेस दिलेर खानाच्या छावणीमध्ये अडकले होते त्यावेळेससुद्धा मुस्लिम लोकांनी मदत केल्याचे पुरावे आहेत. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी तुम्हाला हे पुरावे सापडतील. आता हा जो क्रूर शासक होता, मग हा फक्त मुस्लिम किंवा मग हिंदू लोकांना त्रास देत होता का? तर नाही.
त्याच्याच राज्यात, त्याच्याच काळात, त्याच्याच सैन्यांकडून त्यांच्याच धर्मांच्या स्त्रियांचा सुद्धा आपण म्हणू शकतो ना की विटंबना केली जात होती. मग आता तुम्हीच विचार करा. मला ह्या सगळ्यावरून एवढंच सांगायचं आहे माझ्या मुस्लिम बांधवांनो, ही लोकं तुम्हाला फक्त जातीच्या आधारावर तुमच्यात फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत, तर ती पडू देऊ नका. आणि आमचे जे हिंदू बांधव आहेत तर त्यांनीसुद्धा ही गोष्ट लक्षात घ्यावी की आऊसाहेबांचे शब्द जे आहेत किंवा आपले शिवाजी महाराजांचे जे शब्द आहेत ते आपल्याला आपल्या प्राणापेक्षा प्रिय असले पाहिजे. मग कोण कुठला ऐरा गैरा उठतो आणि औरंगजेबाची कबर पाडा म्हणतो किंवा मग सांगतोय की महाराजांच्या सैन्यामध्ये मुस्लिम नव्हते. आपण याच्यावर विश्वास ठेवायचा नाही. ब्लाइंडली कुठल्याच गोष्टीवर विश्वास ठेवायचा नाही. आपल्यासाठी सर्वतोपरी फक्त महाराज आणि आऊसाहेब असल्या पाहिजे. आपण कोणाच्याही बोलण्यात वाहवत जाता कामा नये. आता तुम्ही म्हणाल की हे कसं सांगते, तर अफजल खान जो होता किंवा सय्यद बंडा जो होता यांच्या कबरी ज्या आहेत प्रतापगडाच्या पायथ्याशी आहेत. जर यांनाच आपल्या आऊसाहेबांनी किंवा आपल्या शिवाजी महाराजांनी आपल्या या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जागा दिली आहे तर औरंगजेबाला सुद्धा ती जागा मिळालीच पाहिजे. हे आपले संस्कार आहेत, हे आपल्यावर झालेली शिकवण आहे आणि ते आपण कधीही विसरता कामा नये. आता राहिला प्रश्न अदर कास्टचा, तर आम्ही तर सगळे फंक्शन्स एकदम चांगल्या पद्धतीने पार पाडतो. आम्हाला कधीच असं वाटत नाही की हा सण आमचा आहे, तो सण तुमचा आहे. आता आत्ताच 14 एप्रिल येते आहे, आता आम्ही सज्ज होणार आहोत. आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे अधिकार दिलेत, आम्हा महिलांना आमचे अधिकार मिळवून दिलेले आहेत, आपल्या सगळ्या भारतीयांना आपले मूलभूत अधिकार मिळवून दिलेले आहेत. त्यांची हुशारी, त्यांचं कर्तृत्व आपण डावलू शकत नाही. त्यांनी प्रवाहात नसणाऱ्या कास्टना प्रवाहात आणण्याचं काम केलेलं आहे. अजून खूप मोठे मोठे कायदे जे आहे लेडीजसाठी, जे पुनर्विवाहाचे कायदे असतील, यासाठी शाहू महाराज वगैरे सगळे झटलेले आहेत. आणि असे बरेच राजे महाराजे आहेत किंवा असे बरेच आपले क्रांतिकारी आहेत की ज्यांनी ह्याच्यामध्ये ह्या देशाला स्वतंत्र करण्यासाठी किंवा ह्या देशातील वाईट चाली, रूढी, परंपरा मिटवण्यासाठी आपलं कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे आणि त्यांना आपण मानलंच पाहिजे. आता मला काय सांगायचं आहे की मी ज्या फॅमिलीला बिलॉंग करते, तर माझं जे आजोळ होतं ना, तर ते अशा गावामध्ये आहे की तिथे 60% जनता ही ख्रिश्चन आहे आणि उरलेल्या 40% जनतामध्ये वडारी समाज आहे, मुस्लिम समाज आहे आणि एक 4-2 घरं मारवाडी होती आणि मराठी समाजाची घरं I think एक बोटावर मोजण्या इतकी होती, 4-5. पण माझ्या फॅमिलीने मला कधीच असं सांगितलं नाही आहे की हे आपल्या धर्माचं नाही आहे, तो आपल्या धर्माचा नाही आहे. मी प्रत्येकाच्या घरात जाऊन खाल्लेलं आहे, मग तो वडारी समाजाचा असो, तो मातंग समाजाचा असो.
I don't care, कारण आम्ही ते कधी मानतच नव्हतो. आणि मी देवाचे खूप आभार मानेन की मी अशा फॅमिलीला बिलॉंग करते की माझ्या वडिलांचे बरेचसे मित्र ह्या कास्टला बिलॉंग करतात, माझ्या आईच्या बऱ्याचशा मैत्रिणी ह्या कास्टला बिलॉंग करतात. माझं स्कूलिंग असं झालेलं आहे की मी माझी स्कूल खूप वेळा बदलली गेलेली आहे. प्रत्येक ठिकाणी माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये असे मित्रमैत्रिणी आहेत आणि ते इतके जीवाभावाचे आहेत, माझ्या हक्केवर धावून येणारे आहेत. आणि मग मला वाईट वाटतं कधी कधी जर मी नाताळ सेलिब्रेट केला माझ्या मुलासोबत किंवा मी मग कधी रमजानचा रोजा ठेवला आणि मग स्टेटस ठेवलं, तर मग काही माझ्याच कॉन्टॅक्टमधले हिंदू बांधव मला असं सांगतात की आपल्या पोरांना हे शिकवा, आपल्या पोरांना वासुदेव शिकवा, आपल्या पोरांना ते शिकवा. मी तेही शिकवते आणि मी हेही शिकवणार, कारण मी भारतामध्ये राहते. भारत हे वेगवेगळ्या जातींचं, वेगवेगळ्या धर्मांचं आहे आणि या ठिकाणी आपण एकोप्याने राहणं गरजेचं आहे. भारत हा कुणा एका धर्माची मक्तेदारी असणारा देश नाही आहे. आपण ज्या कास्टमध्ये किंवा आपण ज्या कास्टमध्ये जन्माला आलो आहे, तर आज आपण त्या कास्टमध्ये जन्माला येणं हे आपल्या हातात नव्हतं. आपण त्या कास्टमध्ये जन्माला आलो आहे, त्या घरात वाढलो आहे, म्हणून ते संस्कार आपल्यावर झाले. आज मी हिंदू घरात जन्माला नसते आले, मुस्लिम घरात जन्माला आले असते तर माझ्यावर ते संस्कार झाले असते. आणि मला एक कळतं की कुठलाच तुमचा जो धार्मिक पुस्तक आहे, मग ते आपली गीता असू देत, त्यानंतर आपलं महाभारत असू देत किंवा मग कुराण असू देत किंवा मग बायबल असू देत. माझ्या फ्रेंड सर्कलमुळं असं झालेलं आहे की मला कुराणचा पण थोडासा टच मिळालेला आहे किंवा बायबल पण मी म्हणजे डेली जे त्यांचं संडे टू संडे जे हे राहायचं ना मीटिंग्ज वगैरे, लहान असताना मी ते अटेंड करायचे, तर मला त्यातलाही अनुभव आहे. कुठलाच देव तुम्हाला हिंसा करायला सांगत नाही, कुठलाच देव तुम्हाला भेदभाव करायला सांगत नाही, कुठलाच देव तुम्हाला वैर ठेवायला सांगत नाही. प्रत्येक देव, प्रत्येक धर्म तुम्हाला दानधर्म करायला सांगतो, चांगलं वागायला सांगतो, चांगले कर्म ठेवायला सांगतो, पुण्याचं काम करायला सांगतो. त्यामुळं मी कधीच कास्ट डिस्क्रिमिनेशन करू शकत नाही. आता जर मी शिवरायांविषयी माझ्या मनात जो आदर आहे किंवा माझ्या धर्माविषयी जो आदर आहे तोच मी बाकी धर्मांविषयी, बाकी भाषेविषयी बाळगला पाहिजे, तरच ते लोक माझ्या धर्माविषयी, माझ्या भाषेविषयी आदर बाळगतील. आता माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये असे कित्येक मित्रमैत्रिणी SC ST कॅटेगरीचे किंवा मग अजून सांगायचं झालं तर मुस्लिम समाजाचे पण खूप सारे माझे मित्रमैत्रिणी आहेत, वडारी समाजाचे मित्रमैत्रिणी, ख्रिश्चन समाजाचे मित्रमैत्रिणी आहेत. आम्ही एकमेकांच्या सणांना एकमेकांना विश करतो, आम्ही एकमेकांच्या सणाला एकमेकांच्या घरी जातो. मग त्यांच्या घरी गेल्यानंतर ना मग आपण ते तुम्ही क्रिसमसचे केक खाण्यासाठी जा, प्लम केक खाण्यासाठी जा, किंवा मग तुम्ही रमजानला त्यांच्या इफ्तारीच्या टाईमला त्यांच्यासोबत इफ्तारी सोडताना जा, किंवा मग त्यांनी आमच्या घरी कधी पुरणपोळी खायला यावं कमी, किंवा आम्ही त्यांच्या घरी कधी ईदला शिरकुर्मा खाण्यासाठी जावं, हे आम्ही फॉलो करतो आणि आम्ही ते करणार. आणि इथून पुढं चॅनलवर बाकी सगळ्या धर्माचे, जातीचे जे सण असतात ते आम्ही साजरे करतो किंवा मग त्याच्या रिलेटेड पोस्ट येणार. त्यामुळे मी आधीच हात जोडून सांगते की मी खूप सुशिक्षित मुलगी आहे. मी प्रत्येक धर्माला, प्रत्येक कास्टला, प्रत्येक भाषेला ॲज इक्वल महत्त्व देते. मी माझा धर्म सोडलेला नाही आहे, मी माझी कास्ट सोडलेली नाही आहे, त्याचं तर मी पालन करतेच, पण मी माझं अपब्रिंगिंग असं झालेलं आहे आणि मी माझ्या मुलालासुद्धा मी ह्या गोष्टी अशा शिकवणार आहे की माणूस हीच फक्त एक जात आहे, हिच्यावर कुठलीच जात नाही आहे. त्यामुळं कधीच विचार नाही करायचा की मी कोणाच्या घरी जातो आहे, मी कोणाच्या घरी खातो आहे किंवा मी कोणाशी बोलतो आहे, माझे मित्र कोण आहेत, हे आपले आहेत की हे आपले नाहीत. आता मला हे आपलेपणावरून पण एक गोष्ट मला चांगली आठवली की आपण म्हणतो हे आपल्या धर्माचं नाही आहे, हा आपला सण नाही आहे, किंवा ही गोष्ट आपली नाही आहे, किंवा तो व्यक्ती आपल्या कास्टला बिलॉंग करत नाही आहे. अरे आपलं आपलं काय करताय? एकाच आईच्या पोटी जन्म घेतलेले दोन भाऊ आईवडिलांच्या मृत्यूनंतरनं एकमेकाचे वैरी होतात का रे? मग तुम्ही एका कास्टचे नाही आहात, तुम्ही एका आईच्या पोटी जन्माला आलेले नाही आहात, ते सुद्धा माझं माझं करतात, ते सुद्धा आपलं म्हणत नाही. आणि मग काय घेऊन बसला माझी कास्ट तुझी कास्ट? आपण सगळे एक आहोत. आणि ही जी बाकीची लोकं आहे ना आजूबाजूची, ती आपल्याला तोडण्याचा प्रयत्न करतात, पण ही जी आपली मूठ आहे ना अशी घट्ट धरून ठेवायची, तुटू द्यायची नाही कधीच. आणि मी स्वतःला खूप धन्य समजते की मला सगळ्या कास्टच्या लोकांसोबत संपर्क ठेवण्याचा मला काय म्हणतो ना आपण की सगळ्याच कास्टच्या लोकांशी संपर्क ठेवण्याचा मला हा एक चान्स मिळाला. आपण एकमेकांशी खूप प्रेमाने राहिलं पाहिजे. कुणी कितीही येऊ देत, आपण मात्र मागं हटायचं नाही. कुणी आपल्याला कितीही चिडवण्याचा प्रयत्न करू देत, कितीही उकसवण्याचा प्रयत्न करू देत, आपण मात्र त्यांच्या मनासारखं वागायचं नाही. आपण मनात शांतता ठेवायची. समोरचा व्यक्ती त्या लायकीचाच नाही असं समजायचं आणि त्याला इग्नोर करायचं. प्रत्येकालाच उत्तरं दिली पाहिजे असं नाही. आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवायची मोस्टली टाळाटाळ करत होते, पण मग मला नंतर असं वाटलं की अरे यार बोलूयात एकदा, कारण माझे फ्रेंड्स आहेत ह्या कॅटेगरीचे खूप सगळे, माझे फ्रेंड्स खूप फ्रेंड आहेत मुस्लिम धर्माचे किंवा ख्रिश्चन धर्माचे किंवा दलित समाजाचे. आणि मला वाईट वाटतं कुणी असं बोललं तर त्यांच्याविषयी. मला म्हणजे ते असं वाटतं की अरे यार हे काय बोलतायत किंवा हे काय चाललंय, देश कुठे चालला आहे, त्यांचे विचार कुठे चालली आहेत, काहीच कळत नाही आहे. म्हणजे अक्षरशः लिटरली असं होतं की बापरे, आपण जे आहोत ना की सुशिक्षित लोकं, की सुशिक्षित म्हणजे फक्त शिक्षण असू नाही, अडाणी लोकंसुद्धा ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्या लोकांनासुद्धा आपण सुशिक्षित म्हणू शकतो, कारण कधी कधी ते इतका चांगला स्टँड घेतात. कधीच असं दिसत नाही तुम्हाला. गावाकडे तुमच्या शेजारी आजूबाजूला पण घरं असतील, काही मुस्लिम कॅटेगरीचे असतील, काही वेगळ्या धनगर समाजाचे असतील, काही अजून वेगळ्या समाजाचे असतील, काही ख्रिश्चन समाजाचे असतील, पण ती लोकं बघा कसे एकोप्याने राहतात.
पिढ्या गेल्यात त्यांच्या घराशेजारी घरं आहेत, कधीच भांडणं नाही, कधीच तंटा नाही. आणि आमचं गाव तर मी तुम्हाला सांगितलं आहे की त्यात कसं कॅटेगरायझेशन होतं कास्टचं. कधीच मला आठवत नाही की तिथे दंगल झाली किंवा दंगलींच्या पिरियडमध्ये किंवा झाली होती. आता 3 पिढ्या गेल्यात, माझे आजी आजोबा, माझे आई वडील, मी आणि आता माझ्या भावांची मुलंही तिथंच वाढतात आहे. तर कधीच असं झालं नाही. शेजारच्या घरी गरज पडली तर लगेच रात्रीच्या वेळी धावून येणारी लोकं आहेत. आमच्या घरी पण बऱ्याच डेथ झाल्या किंवा कोणाला खूप सिरियस हॉस्पिटलला नेण्याची वेळ आली तर हेच मुस्लिम कास्टची लोकं, हेच ख्रिश्चन धर्माची लोकं, हेच वडारी समाजाची लोकं आम्ही तिथे पोहोचण्याच्या अगोदर आमच्या भावकीतल्या लोकांच्या मदतीसाठी पोहोचतात. का? कारण ते हाकेच्या अंतरावर आहेत. तशा पद्धतीचे संबंध जपले गेलेले आहेत त्या ठिकाणी. मग यातच आलं की सगळं, अजून काय हवं आहे आपल्याला याच्यामध्ये? अशाच पद्धतीने तुम्ही जिथे राहतात आजूबाजूलाच तिथे आपले मित्र मैत्रिणी, आपले शेजारी यांच्याशी एकोपा ठेवण्याचा प्रयत्न करा. हे जे राजकारणी आहेत ते तुम्हाला तुमच्यात फूट पाडण्याचा प्रयत्न करतील, पण अगोदरही आपल्यासोबत हेच प्रयत्न झालेले आहेत. मग जसं की आता हे मुघल शासक येण्या अगोदर किंवा औरंगजेबने वगैरे फूट काय म्हणतो आपण कास्टिझमच्या आधारावर आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर युरोपियन्स आले, मग त्याच्यात डच आले असतील, ब्रिटिश आले असतील, ह्यांनी पण लास्टपर्यंत आपल्यामध्ये फूट पाडूनच भांडणं लावण्याचा प्रयत्न केला आहे. ते सक्सेसफुल झाले. एवढा मागचा इतिहास पडला आहे ना, तो वाचा, त्यावरून तुम्हाला कळेल की ही लोकं फूट पाडून याच्यामध्ये आपलं नुकसान होतं आणि फायदा फक्त ह्या लोकांचा होतो आहे. आता हे बंद करायचं आहे. डिवाइड अँड रूल होऊ द्यायचा नाही आता अजिबात. आता आपल्याला इक्वॅलिटी दाखवायची आहे, इक्वॅलिटी अँड रूल करायचं आहे आता आपल्याला या सगळ्यांवर, कारण आपण जनता आहोत जी आपण यांना निवडून देतो आहे. आता आपण इक्वॅलिटी दाखवायची आहे, आपण आता सगळ्यांनी एकत्र यायचं आहे आणि यांना दाखवून द्यायचं आहे की आता तो काळ गेला डिवाइड अँड रूलचा, आता ती पॉलिसी इथे चालू शकत नाही, जुनी झाली आता ती पॉलिसी. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कळवा. आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय.